काय का ग?
कशी चालली दोघी भांडण? कोण मारलंय तिथं तुला? मम्मीने मारलंय ना?
थोडं हात काढते.
कुठं मारलं मम्मीनं? कुठं मारलं तुला दाखव बरं. तिथं मारलंय मम्मीनं. काय गं माझ्या पोरीला का मारलंय आज?
कधी मारले तुला विचारा बरं.
सांगते, मारलंय का नाही तिथं मम्मानं?
मी काय मारलं बिरलं नाही.
अय तिथं मारले का नाही मम्मानं? कुठं मारलेलं तुला मामानं? आहे का पोरगी दाखवा लागली.
हा पोरगी तुमच्यानेच काय तर तिला शिकवलं असेल ना तुम्ही.
हा, आम्ही शिकवतोय, आम्हाला येड लागले ना लेकरू माझं. हय तिकडं वर येते तू. तू भ्यायचा पण नाही मम्मी मम्मीला.
हा मम्मी चांगलं सांगताय की भ्यायचं नाही मम्मी मम्मीला.
हा लेकराला मारती.
हा हा हा.
दररोज मोबाईल देते ती. काल खवळल्यामुळे मोबाईल आज दिला ना, आहे का नाही?
नाही.
होय
गप बसाव ग.
मम्मीने मोबाईल माहितला म्हणून मारलंय ना? बघ सांगा ना तुला भिवून पोरगी, तुला भिवून सांगा ना झाली ती पोरगी.
हा मला भिवून.
मग काय तर.
समजे ना.
हे देतो मम्मीला भिवू नको, राहू दे तू. आपण मम्मीला कातीन मारू, है ना ग? मारायचं ना? तुझ्यामुळे ती पोरगी बिहायला लागली.
माझ्यामुळं.
तिथे इकडे तिचा तुझा फुगा.
बघा. माझ्यामुळे भीती आहे म्हणून.
मग धर तुझ्याला मारायचं ना आजच्यापासून आधी ताकीद आहे.
हा हा डोक्याला चढवून बसू दे तिला.
मग कशाला बिनकामाचं कशाला मारायचं पण?
मारायचं नाही मग. बिनकामात मारतात का?
मोबाईल देऊन तू तर आधी त्याला वाट वळणं लावली आणि आता गपची.
एक दिवस म्हणून बघा, दिवसभर कळतंय.
तो आहे की तू कशाला आहे मग?
हा तू कशाला आहे मग?
तू सांभाळायला असतंय तिला.
हा तू सांभाळत असते तुला. गुत्त घेतलंय.
सांगून सांगून कटाळा आला, पण काय बायको काय सुधरणा.
नाही सुधारा तुम्हाला.
असं वैतागून वैतागून अशी येळेला आम्हाला दुसरी बायको बघत बसायला लागेल.
आधी हाय ती सांभाळा, आले दुसरीला करणार आहे.
मग आईला सांभाळून काटाळा आला आता.
तिला तर मग काय नाही मग. तू दोघी दोघीला बघ कसं सांभाळताय बघा. आले मोठे दुसरं लग्न करणार.
मग
देते का बघा कोणाचे?
जाऊ द्या. हे असला ताप दोराचाच आहे.
बघा, मी होते म्हणून टिकले. नाही तर काय?
असला दोराचाच किरकिरीन ताप आहे.
काय बसा बघ जा.
बोल बोलून कटाळा आलाय.
डोकं खाऊ नका बिना गावाचं.
उगाच काय ना काय काय ना काय रोजचं आहेच. कशाला आम्ही सुरुवात करतोय आणि काय करतोय. तर जाऊ द्या मित्रांनो, हे काय रोजची किरकिर आहे आम्हाला.
ह्यांची तुमची किरकिर रोजची आहे.
सगळं आमचं रोजचं रुटीन करत बसायचं, काम धंदे बघायचे. ह्यांच्या नादी लागले की दिवस असाच जाईल.
दिवस असाच जाईल.
तर मित्रांनो, कोण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन आहेत तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुम्ही तर निदान सपोर्ट करा. बायको करत नाही ती करत नाही.
हे गप बसाव ग.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye.